नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. माझ्या आजच्या वेगळ्या अशा व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर वेगळ्या अशा म्हणजे मी आता रत्नागिरीमध्ये असलेल्या विवेक हॉटेलमध्ये आलो आहे आणि त्या हॉटेलमध्ये पुढारी आयकॉनचा इव्हेंट आहे आणि या इव्हेंटमध्ये पुढारीतर्फे रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही मोजक्या लोकांना पुरस्कृत करणार आहेत आणि तोच पुरस्कार आम्ही घ्यायला इथे आलो आहे. त्या पुरस्काराचे लाभार्थी आहेत आमच्या कोंडगे गावचे एकनाथ शंकर विश्वासराव. त्यांचा इथे पुरस्कार आहे, त्यासाठी आम्ही सर्व इथे आलो आहे. तर चला, त्या इव्हेंटमध्ये आपण सहभागी होऊया.
पाटील मॅडम, साठे मॅडम तसेच इतर सर्व अधिकारी, एक नम्र सूचना आहे, कृपया स्टेजच्या उजव्या बाजूनं आपण स्टेजवरती यावं पुरस्कार स्वीकारण्याकरिता. उत्कृष्ट कामगिरीसाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय. यानंतर विविध उपक्रम यशस्वी करणारी रत्नागिरी जिल्हा परिषद. जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या वतीनं उपस्थित सर्वांचंच अभिनंदन. यानंतर विविध उपक्रम यशस्वी करणारी रत्नागिरी जिल्हा परिषद. उपस्थितांना नम्र निवेदन आहे, आपण कृपया सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजच्या उजव्या बाजूनं स्टेजवरती यावं. यानंतर शासकीय योजना ग्रामीण भागातील शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासह शासकीय उपक्रमात लोकांचा सहभाग घेऊन ते यशस्वी करणारे संवेदनशील अधिकारी म्हणून ओळख निर्माण करणारे रत्नागिरीचे प्रांताधिकारी श्री जीवन देसाई सर. रत्नागिरीचे प्रांताधिकारी श्री जीवन देसाई सर. सर, आवर्जून नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे जर्नलिझममध्येच सरांनी मास्टर्स केलं आहे. यानंतर रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत महिला बचत गटांच्या माध्यमातून हाऊसबोट प्रकल्प राबवून स्वयंरोजगार निर्माण करण्यात पुढाकार घेणारी Inspiration Marine Private Limited. Inspiration Marine Private Limited. यानंतर महाराष्ट्रातील गोळप येथे पहिला सौर ऊर्जा प्रकल्प राबवणारी TS Wind Power Developers. TS Wind Power Developers. उपस्थितांना नम्र सूचना आहे, कृपया स्टेजच्या उजव्या बाजूनं आपण हा सन्मान स्वीकारण्याकरता स्टेजवरती यावं. TS Wind Power Developers.
महाराष्ट्रातला हा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प जो गोळप येथे राबवला जातोय. यानंतर रस्ते सुरक्षासह परिवहन विभागाच्या योजना रत्नागिरीत यशस्वी करणारे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, यामध्ये श्री राजवर्धन करपे सर, त्याचप्रमाणे सहाय्यक परिवहन प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री अजित ताम्हणकर सर. यानंतर उत्कृष्ट अधिकारी म्हणून पोलीस दलात आपली ओळख निर्माण करत अनेक गुन्ह्यांचा छडा लावणारे पोलीस निरीक्षक नितीन ढेरे त्यांच्या वतीनं गुन्हा अन्वेषण विभागाचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. कृपया स्टेजच्या उजव्या बाजूनं आपण हा सन्मान स्वीकारण्याकरता स्टेजवर यावं आणि डाव्या बाजूनं पुन्हा एकदा सभागृहामध्ये आसनस्थ व्हावं. सन्मान स्वीकारल्यानंतर कृपया सन्मानार्थींना निवेदन आहे, आपण डाव्या बाजूनं सभागृहामध्ये आसनस्थ होण्याकरता जावं. यानंतर गुन्हा अन्वेषण विभागातर्फे प्रतिनिधी उपस्थित आहेत. नितीन ढेरे सर यांच्या वतीनं ते सन्मान स्वीकारतील. यानंतर जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागासह जिल्ह्यातील रुग्णांसाठी विविध उपक्रम यशस्वी करणारे जिल्हा रुग्णालय. जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं हा पुरस्कार स्वीकारण्याकरिता जे अधिकारी अथवा कर्मचारी प्रतिनिधी उपस्थित आहेत त्यांनी कृपया मंचावरती यावं. सन्मान स्वीकारल्यानंतर आपण डाव्या बाजूनं उतरून पुन्हा एकदा सभागृहामध्ये आसनस्थ व्हावं. जिल्हा रुग्णालय. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि यशस्वी उद्योजक श्री रोहन सुभाष बने. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि यशस्वी उद्योजक श्री रोहन सुभाष बने यांना मी मंचावरती आमंत्रित करते, त्यांनी हा सन्मान स्वीकारावा.
यानंतर महिला उद्योजिका श्रीमती वैभवी प्रभात भालेकर. आपण कृपया स्टेजच्या उजव्या बाजूनं हा सन्मान स्वीकारण्याकरता स्टेजवरती यावं आणि डाव्या बाजूनं पुन्हा एकदा सभागृहामध्ये आसनस्थ होण्याकरिता यावं. महिला उद्योजिका श्रीमती वैभवी प्रभात भालेकर. पुरस्कार प्राप्त ज्यांचा सन्मान या कार्यक्रमाच्या अनुषंगानं करण्यात येतोय अशा सर्वांना नम्र विनंती आहे, आपल्या सर्वांचा मान्यवरांसह एक ग्रुप फोटो घेण्याकरिता आपण सर्वांनी कार्यक्रमाच्या नंतर इथं एकत्र जमायचं आहे. सामाजिक क्षेत्रात महिला सक्षमीकरण व पर्यावरणासाठी काम करणाऱ्या आणि अनुसया संस्थेच्या माध्यमातून कार्य करणाऱ्या श्रीमती नीलम आनंद बालव, कृपया स्टेजच्या उजव्या बाजूने आपण स्टेजवरती यावं. नीलम आनंद बालव. ज्या संस्थांना आज हा पुरस्कार प्राप्त झालाय, कार्यक्रमाच्या शेवटी फोटो करता प्रातिनिधिक स्वरूपात या संस्थेच्या वतीनं एका व्यक्तीनं या फोटोसाठी इथे उपस्थित राहायचंय. यानंतर चिपळूणमधील यशस्वी उद्योजक, सर्वधर्म समभावासाठी अहोरात्र काम करणारे व निराधार संस्थेच्या माध्यमातून वृद्धांसाठी काम करणारे नाझीमभाई अफवारे. चिपळूण येथील नाझीमभाई अफवारे. यानंतर शिक्षण संस्था निर्माण करून शिक्षणाच्या प्रवाहात मुलांना आणण्यासाठी मोठं योगदान देणारे लांजा कोंडगे येथील एकनाथ शंकर विश्वासराव. लांजा कोंडगे येथील एकनाथ शंकर विश्वासराव. यानंतर राजापूर तालुक्यातील चिखलगाव येथील युवा नेतृत्व ॲडव्होकेट महेश गोपाळ नकाशे. या सन्मान सोहळ्यानंतर उपस्थित सर्वांकरता अल्पोपहाराची सोय या कार्यक्रमाच्या ठिकाणी करण्यात आली आहे. अल्पोपहाराचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. राजापूर तालुक्यातील चिखलगाव येथील युवा नेतृत्व ॲडव्होकेट महेश गोपाळ नकाशे. यानंतर रत्नागिरीच्या हॉटेल व्यवसायात आपल्या उत्कृष्ट आदरातिथ्यानं नावलौकिक मिळवणारे हॉटेल विवेकचे देसाई बंधू.
हॉटेल विवेकचे देसाई बंधू. देसाई बंधूंची आज पुढची पिढी हा सन्मान स्वीकारण्याकरता उपस्थित आहे. यानंतर रत्नागिरी शहराच्या विकासात योगदान देणारी रत्नागिरी नगर परिषद. रत्नागिरी शहराच्या विकासात योगदान देणारी रत्नागिरी नगर परिषद. यानंतर सरकारी बांधकामाला आयाम देणारे रत्नागिरी सार्वजनिक बांधकाम विभाग. रत्नागिरीचे सार्वजनिक बांधकाम विभाग. सरकारी बांधकामाला आयाम देणारे रत्नागिरी सार्वजनिक बांधकाम विभाग. यानंतर 4 वर्षांपासून रत्नागिरीतील शासकीय बांधकामांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण कामाद्वारे वेगळा ठसा उमटवणारे ज्ञाती ग्रुप. ज्ञाती ग्रुपतर्फे उपस्थित असणारे प्रतिनिधी आपल्याला मी मंचावरती आमंत्रित करते हा सन्मान स्वीकारण्यासाठी. धन्यवाद. उपस्थितांना पुन्हा एकदा नम्र निवेदन, आपणा सर्वांकरता चहापानाची सोय करण्यात आली. हा अल्पोपहार घेतल्याशिवाय आपण कृपया जाऊ नये. मान्यवरांनाही.
तर मित्रांनो, आमच्या कोंडगे गावच्या एका व्यक्तीचा खूप छान असा जिल्ह्याच्या ठिकाणी सत्कार होतो. हे ऐकून तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.